नमस्कार, मी श्रीराम यादव, अ, राहणार शिंदेवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. अ, माझ्याकडे सध्या एक बावीस तेवीस एकर शेती आहे. दोन हजार चारपासून मी स्वतः करतो, पण बाय प्रोफेशन मी गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे मला फिजिकली येऊन करणं हे थोडंसं कठीण होतं. मग सिक्का ह्या ऑटोमेशन प्रणालीमध्ये टाईम बेस आणि शेड्युलर बेस हे दोन कन्सेप्ट असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही वेळेनुसार आणि इलेक्ट्रिसिटीच्या टाईमनुसार आपल्याला पाण्याचं नियोजन करता येतं. टाईम बेसमध्ये तुम्ही फक्त त्याला देऊ शकता किती वेळ चालवायची ती, पण शेड्युलर बेसमध्ये तुम्ही किती वेळ चालवायची आहे आणि सपोज त्या मधल्या पिरियडमध्ये जरी इलेक्ट्रिसिटी गेली तरी तो उरलेला पार्ट पूर्ण करू करू शकतो. ही शेड्युलर बेसची एक चांगला कन्सेप्ट आहे किंवा चांगले त्याच्यातला त्याचा तो एक गुण म्हणता येईल. त्याच्यामुळं इलेक्ट्रिसिटीचा बेभरोसेपणा आणि पाण्याची रिक्वायरमेंट या दोन्हीच्या गोष्टीचा विचार करता सिक्का प्रणालीतले हे दोन कन्सेप्ट शेतकऱ्यांनी आत्मसात करून त्याचा चांगल्या पद्धतीने वापर करून.